मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून बांधकाम कामगारांच्यासाठी एक नवीन योजना सुरू करण्यात आली आहे आणि ती म्हणजे विश्वकर्मा बांधकाम कामगार आरोग्य सेवा योजना. आता विश्वकर्मा बांधकाम कामगार आरोग्य सेवा योजना म्हणजे काय, या योजनेचा लाभ कोणाला मिळणार आणि या योजनेची प्रमुख वैशिष्ट्ये काय आहेत, या योजनेचे प्रमुख फायदे काय आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून बांधकाम कामगारांच्यासाठी विश्वकर्मा बांधकाम कामगार आरोग्य सेवा योजना 17 सप्टेंबर 2023 रोजी सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा लाभ फक्त नोंदणी केलेल्या बांधकाम कामगारांनाच मिळणार आहे. त्यामुळे तुमची बांधकामावरची नोंदणी असेल तरच तुम्हाला विश्वकर्मा बांधकाम कामगार आरोग्य सेवा योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता आपण या योजनेची वैशिष्ट्ये काय आहेत ते पाहूयात. यामध्ये एकूण 10 वैशिष्ट्ये आपल्याला देण्यात आले आहेत. त्यातलं पहिलं आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आधुनिक लाईफ सपोर्टने सुसज्ज फिरते वैद्यकीय कक्ष म्हणजे फिरते दवाखाना मिळणार आहे. त्यानंतर दुसरं, प्राथमिक आरोग्य तपासणी चाचणी, आरोग्य तपासणी शिबिर, प्रयोगशाळेतील तपासणी हे या योजनेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. त्यानंतर तिसरं आहे, तपासणीनंतर सल्लामसलत. त्यानंतर चौथं, प्रत्येक तालुक्यात आरोग्य क्लिनिक मोफत बाह्यरुग्ण सल्लामसलत. त्यानंतर पाचवं वैशिष्ट्य आहे, प्रत्येक जिल्ह्यात कमीत कमी 3 हॉस्पिटल मोफत आंतररुग्ण उपचार या योजनेच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. त्यानंतर सहावं वैशिष्ट्य आहे, पुष्टीकरण आरोग्य तपासणी चाचणी या योजनेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. त्यानंतर सातवं, अपघात प्रकरणी वैद्यकीय सहाय्य. त्यानंतर आठवं वैशिष्ट्य आहे, प्रतिवर्षी मोफत बांधकाम कामगार व कुटुंबाची प्राथमिक आरोग्य तपासणी या योजनेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. त्यानंतर नववं वैशिष्ट्य आहे, प्रतिवर्षी 5,000 रुपयेपर्यंत मोफत औषधे या योजनेच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. त्यानंतर दहावं वैशिष्ट्य आहे, प्रतिवर्षी 2 लक्षपर्यंत मोफत वैद्यकीय उपचार विश्वकर्मा बांधकाम कामगार आरोग्य सेवा योजनेच्या माध्यमातून बांधकाम कामगारांना देण्यात येणार आहेत. तर ही होती 10 वैशिष्ट्ये या योजनेची. आता आपण विश्वकर्मा बांधकाम कामगार आरोग्य सेवा योजनेचे फायदे काय आहेत ते पाहूयात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकूण 5 फायदे आपल्याला ठिकाणी देण्यात आले आहेत. त्यामध्ये प्रतिबंधात्मक आरोग्य तपासणी, आरोग्य सेवा आपल्या दारी, रोगाचे त्वरित निदान, वैद्यकीय उपचारासाठी सुलभ आणि कामाच्या ठिकाणी कार्यक्षमता वाढवण्यास मदत. तर असे एकूण 5 फायदे विश्वकर्मा बांधकाम कामगार आरोग्य सेवा योजनेचे आहेत. आता तुम्हाला जर विश्वकर्मा बांधकाम कामगार आरोग्य सेवा योजनेची अधिक माहिती पाहिजे असेल तर या ठिकाणी एक टोल फ्री नंबर दिलेला आहे. टोल फ्री नंबरवरती कॉल करून तुम्ही या योजनेची संपूर्ण माहिती घेऊ शकता. पण लक्षात ठेवा, या योजनेचा लाभ फक्त सर्व नोंदणीकृत बांधकाम कामगारांनाच मिळणार आहे. तर मित्रांनो, विश्वकर्मा बांधकाम कामगार आरोग्य सेवा म्हणजे काय याविषयीची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे आणि तुम्हाला ही योजना कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.